भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. ब्राह्मण दाम्पत्याची कोरडी विहीर पाण्याने गच्च भरून वाहू लागली. ही घटना सर्वांना कळली आणि लोकांची गर्दी विहिरीभोवती जमली. स्वामींनी केलेला हा चमत्कार चर्चेचा विषय झाला. विहीर खणून अनेक वर्षे उलटली होती, परंतु पाण्याचा एक टिपूससुद्धा विहिरीत कधी डोकावला नव्हता. स्वामींनी केवळ विहिरीत डोकावून पाहिल्यावर मनगटा एवढा जिवंत झरा अचानकपणे प्रकट झाला आणि विहीर पाण्याने तुडुंब भरून गेली. ही दैवी घटना केवळ स्वामींमुळे घडली. गावाचा पाण्याचा प्रश्न स्वामींनी सोडवला होता. त्या दिवशी रात्री स्वामी विहिरीजवळ जो एक कट्टा होता त्यावर बसले होते. सर्वत्र शांतता पसरली होती. माथ्यावर पौर्णिमेचा चंद्र होता. विठूर चांदणे पसरलेले होते. ब्राह्मण दाम्पत्य बाहेर आले आणि विहिरीकडे जायला निघाले तेव्हा त्यांना एकदम आश्चर्याचा धक्काच बसला. स्वामी विहिरीजवळच्या कट्ट्यावर बसले होते. त्यांच्या भोवती तीन तेजस्वी यती बसले होते आणि स्वामी त्यांच्यावर बोलत होते. अचानक ते यती उठले तर ते श्री दत्तात्रय आहेत हे ब्राह्मण दाम्पत्याला दिसले. ब्राह्मण दाम्पत्य धावत धावत विहिरीजवळ गेले तेव्हा श्री दत्तात्रय गुप्त झाले आणि स्वामी मात्र एकमुखी दत्तात्रयांसारखे त्या दाम्पत्यासमोर प्रकट झाले. दोघांची खात्री पटली की स्वामी श्री दत्तात्रयाचे अवतार आहेत. स्वामींच्या चरणावर दोघांनी आपला माथा ठेवला. स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिले, तुमचे कोट कल्याण होईल. आणि स्वामी एकदम गुप्त झाले. ते ब्राह्मण दाम्पत्य स्वामींना भोवती शोधू लागले. स्वामी त्यांना कुठेच दिसेनात म्हणून ते औदुंबरापाशी गेले. स्वामी तिथेच बसले होते. त्या दोघांना मध्यरात्री आलेले पाहून स्वामी त्यांना चटकन म्हणाले, झाले ना दर्शन? तुमची इच्छा होती ती पूर्ण केली. ब्राह्मण दाम्पत्य स्वामींच्या एवढे प्रेमात पडले होते की त्यांना आता वाटू लागले स्वामींपासून एक क्षणसुद्धा दूर व्हायचे नाही. स्वामींनी त्यांच्या मनातले ओळखून आपल्या पादुका त्यांना दिल्या आणि सांगितले, विहिरीच्या बाजूला जे औदुंबराचे झाड आहे तेथे या पादुकांची विधिवत स्थापना करा. मी तुमच्याबरोबर आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.